नमस्कार सर्वांना. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही आहे, तर याबाबत पेमेंटची स्थिती जाणून घेण्यासाठी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर भरपूर साऱ्या लोकांमध्ये पेमेंट विषयी प्रश्न आहे, तर त्या प्रश्नाचे उत्तर आणि त्या पेमेंटची स्थिती कशा प्रकारे जाणून घ्यायची ती त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला आहे. त्याच्यानंतर ट्रेनी प्रोफाईल अपडेट, तर तुम्हाला सर्वांना तुमची ट्रेनी प्रोफाईल अपडेट करायची आहे, त्यासाठी कोणकोणते माहिती लागते तर ती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला गुगलवर जायचं आहे. गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण हे वेबसाईटवर यायचं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण वेबसाईटवर आल्यानंतर ही जी पहिली वेबसाईट आहे महास्वयंची, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची ही नवीन वेबसाईट आता तयार झालेली आहे. याच्यामध्ये तुम्ही भरपूर सारे टॅब दिलेले, home, vacancy list, SIM, scheme, download, gallery, internal login, employee login आणि ॲडमिन लॉगिन. तर इथं तुम्हाला एम्प्लॉय लॉगिनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे, तो तुम्हाला भेटलेला असेल. तुम्हाला इथं मी युजर ID password टाकून घेतलेला आहे. तुम्हाला हे कॅप्चर कोड भरून घ्यायचा आहे इथं आणि तुम्हाला लॉगिन म्हणायचं आहे. लॉगिन म्हणल्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल, तुम्हाला तो OTP टाकून घ्यायचा आहे. तर मी तो OTP इथं टाकून घेतो. तर तुम्ही बघू शकता तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो मी इथं टाकून घेत आहे. तुम्हाला जर तुमचा ID आणि पासवर्ड जनरेट केला नसेल तर तो लवकरात लवकर तुम्ही जनरेट करून घ्या. तर तुमची इथं ट्रेनी प्रोफाईल इथं ओपन झालेली दिसेल तुम्हाला. तर इथं तुम्हाला तुमची प्रोफाईल अशा प्रकारे ओपन करून घ्यायची. आता इथं प्रोफाईल ओपन करून घेतली तर इथं तुम्हाला कॅन्डिडेटचे नाव म्हणजे तुमचं नाव, जर तुम्हाला सर्वांना माहीत आहे की आता खूप महत्त्वाचे आहे ट्रेनी प्रोफाईल अपडेट करणं, तर तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप वगैरे ग्रुप तयार केलेला असेल तर तुम्हाला लवकरात लवकर त्यांना तुमची माहिती द्यायची. कोणकोणती, तर तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमची ईमेल ID, ही माहिती खूप महत्त्वाची आहे आणि ही तुम्हाला त्यांना पाठवायची आहे. ही प्रोसेस सध्या चालू आहे, तुमचं त्याशिवाय पेमेंट येणार नाही. तुमची इथं तुम्ही बघू शकता ट्रेनी प्रोफाईल इथं तुम्हाला अपडेट करायची. इथं बघा डिॲक्टिवेट, ॲक्टिवेट, तुम्हाला इथं ॲक्टिवेट तिथं ते करतील तेव्हा तुम्ही ॲक्टिवेट होशाल. आणि तुमचं मंथ सिलेक्ट करायचं आहे, तुम्ही कोणत्या महिन्यात जॉईन झालेले आहे, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर. तर जे लोक ऑगस्टमध्ये तुम्ही इथं बघू शकता ऑगस्टमध्ये जॉईन झालेले आहे त्या लोकांचे पेमेंट झालेले आहे, त्यांना मेसेजसुद्धा आलेला आहे. मी तुम्हाला इथं स्क्रीनवर दाखवतो, तुम्ही बघू शकता इथं. तर अशा प्रकारे त्यांना मेसेजसुद्धा आलेला आहे, त्यांच्या DBT खात्यात त्यांचे पैसे 10,000 रुपये जमा झालेले पण आहे. तर तुमचे पण पैसे जर तुम्हाला जर जे लोक ऑक्टोबर नोव्हेंबरला जॉईन झाले असेल, सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरला, तर त्या लोकांचे अजून पेमेंट झालेलं नाही. त्यांचं पेमेंट का झालं नाही, तर तुम्ही ज्या तालुक्यात राहता त्या लोकांनी ही ट्रेनी प्रोफाईल अपडेट केली नाही तुमची. इथं तुम्ही बघू शकता, इथं तालुक्याचं मस्टर, त्यांनी तालुक्याचं मस्टरसुद्धा अपडेट केलं नाही. इथं तुम्ही भरपूर सारे तालुके दिसत असेल तुम्हाला, उमरगा धाराशिवमधले तालुके, इथं तुम्ही तुमचा तालुका पण बघू शकता. इथं येऊन भरपूर सारे तालुक्याची लिस्ट दाखवलेली आहे. तर तुम्हाला इथं तालुक्याची लिस्ट, तुम्ही इथं तुमची तालुक्याची लिस्ट पण शोधू शकता. इथं बारामती, पुण्यामधील तालुके, इथं सर्व महाराष्ट्रातील पूर्ण तालुके आहेत ते तुम्ही बघू शकता. डिस्ट्रिक्ट दिलेलं आहे, स्टेट मराठीमधून तालुका दिलेला आहे आणि तालुका. तर ही सगळं माहिती इथं तुम्ही बघत असाल, ही त्यांनी भरलेली आहे. तर तुमच्या तालुक्याची माहिती याच्यात भरलेली आहे का, तुम्ही इथं जाऊन तालुक्याच्या मस्टरची लिस्ट सिलेक्ट करून नाव सर्च करून पण तुम्ही सर्च करू शकता. जसं की पुणे आणि इथं सर्च म्हणायचं आहे तुम्ही, तर पुण्यामधील जे जे आहे तर त्यांनी ती माहिती भरलेली आहे का तुम्ही इथं बघू शकता. अशी तुमच्या तालुक्याची माहिती इथं ऑनलाईन भरलेली आहे का ती चेक करा, तेव्हाच तुमचं पेमेंट येईल. आता हे झालं तुमच्या तालुक्याचं मस्टर भरलेलं आहे का. त्याच्यानंतर तुमची प्रोफाईल अपडेट करण्यासाठी मी सांगितलं तुम्हाला, ती माहिती तुम्हाला तिथं द्यायची आहे. त्याच्यानंतरच तुमचं इथं खाली दिसत असेल तुम्हाला कॅन्डिडेट पेमेंट स्टेटस, इथं तुम्हाला कॅन्डिडेट पेमेंट स्टेटस तेव्हाच तुम्हाला इथं दिसेल, तुमचं इथं नाव दिसेल त्याच्यामध्ये. आणि तुमचं नाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा महिना, कोणत्या महिन्यात तुम्ही जॉईन झालेले तो महिना सिलेक्ट करून तुम्ही इथं तुमच्या पेमेंटची स्थिती जाणून घेऊ शकता. कुठपर्यंत तुमची पेमेंटची स्थिती आलेली आहे, कोणाचा अप्रूव्हल बाकी आहे आणि तुमचं पेमेंट कधी येईल हे सुद्धा माहिती याच्यामध्ये दिल्या जाईल. तर ह्याबाबत तुम्ही नक्कीच तुम्हाला माहिती समजली असेल तर नक्की तुम्ही अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.